यांच्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आपण उपस्थित झाला आणि मैदानाची त्याबद्दल या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय या ठिकाणी आतापर्यंत यात्रा कमिटी आपण पाहिल्या परंतु ही यात्रा कमिटी आणि यात्रा कमिटीचा आदर्श घ्यावा असा आदर्श या ठिकाणी ही गाव आहे या ठिकाणी सात नंबर सर या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षी देऊन या ठिकाणी सातव्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे चंदर फॅन्स क्लब माळवाडी सातारा यांच्या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षी देऊन त्यांचा ठिकाणी सन्मान केला जाणार आहे सुंदर अशी गाडी पाहली चंदर फॅन्स क्लब आणि रायफल फॅन्स क्लब माळवाडी साताराकरांची त्यामध्ये नाना कापसे चंदर फॅन्स क्लब माळवाडी सातारा यांचा चंदरपाल पाल आणि त्याच्यासोबत गणेश फौजी दादा फौजी आणि ऋषिकेश फौजी रायफल फॅन्स क्लब वाकेश्वर यांची रायफल पळाली ती आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रा उत्सवा निमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी किताबाचे उत्तेजनाथ क्रमांकाचे मानकरी केले प्रतिक्रियावर खटाव कराणी सुंदर असा शिस्तबद्ध मैदान श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त अधिकारी नेमसोडकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक तीन व धावली गाडी अरोई बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आरई बाळासाहेब शिंदे पुसेगाव आम्रपाली बाळासाहेब शिंदे पळाला आणि त्याच्यासोबत नाना घाटवळ बदलापूर आणि सोमनाथ जाधव नवनाथ जाधव विसापूरकरांचा जपान पळाला जपान आणि शंभू आजच्या या सिद्धनाथ केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले लखंडावर वर बुधावलेवाडीकरांनी सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नेमसोडकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला पाचव्या क्रमांकाचे मानकर ढरले तास क्रमांका सहा वर गाडी साम्राजनी सोमनाथ पाहली सम्राटनी सोमनाथ सेठ सांगवे निमसोड आणि कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड यांचा कॅप्टन पाहला आणि त्याच्यासोबत जयवंत काळे छोटू जुळेवाडी यांचा राजा पाहला राजा आणि कॅप्टन आचार्य सिद्धनाथ केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी सुंदर शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं त्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला चार नंबरचे मानकर धरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी अक्षरा प्रकाश कुंभार प्रथमेश हॉटेल बिअरबार पळस मंडळ या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अक्षरा प्रकाश कुंभार हॉटेल प्रथमेश बिअरबार पळस मंडळ यांचा लक्ष्या पाहाला आणि तुझ्यासोबत संतोष नाना कापसे मारवाडी यांचा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखऱ्या पाळाला सुंदर अशी अक्ष आणि लखऱ्याची गाडी आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी निमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी निमसोडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले पप्पू ड्रायव्हर आवारवाडी करावी श्री सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस निमसोडकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ती ठरला तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकला तास क्रमांक पाच व धावेल गाडी काळवा प्रसारा बाबू सेडिमाने गर्णिकी की या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली आई काही प्रसन्न सरपंच रोहिदास बापू चोरगे सोपान भाऊ चोरगे आणि घनश्याम दादा जगदाई यांचा हरण्या आणि ज्वेलर्स मैसूर बाळासाहेब माने आणि बाबूशेठ माने घरणीकरांचा राजा राजा आणि हरण्याची सुंदर अशी गाडी आजच्या या सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सिद्धनाथ केसरी निमसोडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी केली नितीन राय आवारवाडीकरांनी आवारवाडी निमसोडकरांचे एक नामवंत मैदान श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी याच्या आयोजित केलेला मैदान आणि या मरणातील द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला द्वितीय मान पटकला एक वरील गाडी अंकुरन रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बूट या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी अंकुरन रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बूट यांच्या नावावरती नशी बाजमावलं ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितिनाबा सेवाळे हरपसर आणि दत्तू पाटील झरे यांचा पाखऱ्यापळाला आणि तेजसवत मा तुजा बावन प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा विठ्ठल चव्हाण फौजी अनिल कदम व्यापुन आसिफ मुला आणि सोमा ड्रायव्हर तडप यांचा विदर्भ एक्सप्रेस बाबेपळाला बाबे आणि कालची विक्रमी खरेदी पाखऱ्या आजच्या या मैदानातील सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या निमसोडकरांच्या भव्य आणि दिव्य मैदानातील द्वतीय क्रमांकाचे मानकरी केले विठ्ठल झालेलं एक सुंदर आणि असं वेगळं मैदान निमित्त होतं श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेच एक पारदर्शक आणि या ठिकाणी सिद्धनाथ केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मान पटकला तास क्रमांक तोंड व दावील गाडी सतीश चव्हाण हैदराबाद जे केलोर एकाहत्तर एकाहत्तर या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सतीश शेठ चव्हाण निमसोड जे केलोर हैदराबाद यांच्या नावावरती नशी वाजवलं आणि गाडी फायनल साठी सिद्धनाथ केसरी किताबाची प्रथम क्रमांकाची रोख रुपये एक लाख एकावन्नची एक मानखरी झाली श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल धुमा सुसगाव अर्नाव साळुंके संतोष साळुंके आणि कालचा बड्डे बॉय स्वामी साई सचिन शेठ कडाव यांचा नवमिंद केसरी बकासूर पाहला आणि त्याच्या सोबत आई प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट यांचा या ठिकाणी छोटा सर्जा पाहला बकासूर आणि छोटा सर्जा आजच्या या श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला श्री सिद्धनाथ केसरी सण दोन हजार चोवीस या प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बब्लू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी गडकरांनी विजेत्या सरोवर गाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ निमचोडकर यांच्या वतीन या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद